हॅलो फ्रेंड्स, तर मी तुमच्या सगळ्यांची लाडकी खुशाली. आज आपण जवळपास 2 महिन्यानंतर भेटतोय का, खूप लेट व्हिडिओ काढले. व्हिडिओ न काढण्याचं कारण म्हणजे मी प्रेग्नेंट होते आणि मला बेड रेस्ट होती, त्यामुळं मी कुठलेहीच व्हिडिओ काढले नाहीत आणि जे काही व्हिडिओ होते ते फक्त अगोदर काढलेले तेच मी पोस्ट करत होते. तर बघा, इथं आज आहे माझी anniversary आणि माझा birthday पण, त्यामुळं आजचा दिवस माझ्यासाठी स्पेशल आहे. पण आज एवढं काय आम्ही celebration वगैरे काही केलेलं नाही आहे. पटपट सगळं घरातली कामावरून घेतले, देवाची देवपूजा वगैरे केली, आरती वगैरे झाली. तसं सकाळीच देवपूजा वगैरे केली होती, पण आता संध्याकाळची पण असते ना, ती केली, पोथी वगैरे वाचून झाली. आणि मग अचानक आमचा प्लॅनिंग ठरला की बाहेर जाऊन जेवण करायचं. बाहेरचं वातावरण एवढं पावसाचं होतं, पाऊस चालू होता, आभाळ वगैरे आलेलं होतं, तरी पण मिस्टर म्हणले जाऊयात आपण. तर इथं मी तोंड वगैरे धुवून आले आणि मेकअप काही एवढा नाही केला हेवी वगैरे, साधा सिम्पलच केला, कारण बाहेर एवढा पाऊस वगैरे होता. तरी पण म्हणलं आज anniversary आहे, आपला स्पेशल दिवस आहे, त्यामुळे थोडंफार तर काहीतरी करायलाच पाहिजे ना, म्हणून हे साधे सिम्पल अशी साडी घातली आहे, जेणेकरून खराब पण होणार नाही पावसामध्ये. तर माझ्या तब्येतीकडे थोडं दुर्लक्ष करा, माझी तब्येत आता जरा जास्त वाढलेली आहे, का आता मला 6वा मंथ स्टार्ट होईल 2 दिवसामध्ये. तर कशी दिसते मी ह्या लुकमध्ये मला नक्की सांगा कमेंटमध्ये, साडी कशी वाटली तुम्हाला. तर माझं आवरून झालं आहे. तर ही आमच्या घरातली आहे सीनू, छोटीशी, इतकी मस्ती करत असते ती एनी टाईम, पण ती कॅमेरा घेतला की तिला काय होतं काही की ती वेड्यासारखं करते, त्यामध्ये बघत नाही ना काही नाही. आमचा दोघांचा गोंधळ चालू होता, पण माझे मिस्टर तिकडे आवरत होते त्यांचं आवरलं की आम्ही मग निघतोय. तर माझ्या मिस्टरांनी तिला आज छोटंसं घर बनवलं. हे आपला जो डोशाचा तवा असतो त्याचं कव्हर होतं, त्या कव्हरपासूनच हा बनवलेलं. किती सुंदर दिसतं ना घर, मला तर खूप आवडलं हे. तर आता हिला माहिती झालं की आम्ही कुठेतरी जाणार आहे साडी, त्यामुळे ती साडी काय सोडायला तयार नव्हती. फायनली कसं बसं तरी आमचा झाला आवरून. आता मी लिफ्टमधून चालले खाली, बघू आता पुढचं नियोजन काय काय होतंय ते पुढं. मी तर बोलते पण माझा तिथं बाहेरचा आवाज येत होता, पाऊस चालू होता, त्यामुळं आवाज असा ब्रेक होत होता, म्हणून म्हटलं नाही का नंतर आपण डबल आवाज देऊ ह्याला, त्यामुळं डबल आवाज देते. तर इथं आता ते ATMमध्ये गेले होते, तोपर्यंत मी गाडीत बसून बोलते, पण तुम्हाला ते आवाज व्यवस्थित येणार नाही आहे, त्यामुळं मी डबल आवाज देते. इथं मी इथं बोलते की आता कुठल्या हॉटेलमध्ये जातो काय माहिती, एवढा उशीर तर झालेला आहे. शेवटी 2 तासाचं वेटिंग करून आम्ही हॉटेलमध्ये आलोत. एवढी गर्दी आजच्या दिवशी, प्रमाणापेक्षा जास्त गर्दी होती. शेवटी मी तर थकून गेले, एवढी भूक लागली होती, प्रमाणापेक्षा जास्त भूक लागली होती.
मेनू कार्ड आलेलं आहे. आमचं चाललं आहे डिस्कशन की काय मागवायचं. माझ्या मिस्टरांना खूप कॉमेडी करायची सवय असते, काही ना काही त्यामध्ये बोलायची सवय असते. त्यांचं चालू आहे आता. तर फायनली आम्ही मेनू कार्ड बघतोय. तर मेनू कार्डवरून आम्ही ठरवलं की आपण चिकन तंदूर घेऊयात. तर चिकन तंदूरची आम्ही ऑर्डर दिलेली आहे, पण मला भूक कंट्रोल होत नव्हती. मी त्यांना असं सांगते. आणि दरवर्षी कसं आम्ही anniversary चं असेल किंवा birthday असेल ते गावाकडंच करतो, त्यामुळं ते celebration खूप वेगळं असतं, खूप छान असतं. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तो व्हिडिओ पण अपलोड करेल. मला आता तो व्हिडिओ भेटला आहे तर तो मी व्हिडिओ पण टाकेल. आता ह्या वर्षी मी प्रेग्नेंट असल्यामुळं पण आणि ह्यांचं काम पण असल्यामुळं आम्ही गावाकडे गेलो नाही. जसं मला बोलवलं होतं आम्हाला गावाकडे, पण आम्ही गेलेलो नाही आहे गावाकडे. नाहीतर गावाकडे असल्यानंतर छान होतं celebration. ह्यावेळेस आम्ही दोघं जण आहेत, दोघं जणांमध्ये काय celebration करणार ना, त्यामुळं एकदम साधं सिंपल चालू आहे आमचं. आणि आता फायनली आमचे ताटं आलेले आहेत, म्हणजे स्टार्टर आलेलं आहे. तर आम्ही चिकन तंदूर मागवले, ते त्याचं पण वेटिंग चालू आहे.
जय श्रीराम.
मी ह्यांना इथं बोलते सांगते, आमची चालू आहे आमचं दोघ जणांचं डिस्कशन. का ह्यावेळेस खूप म्हणजे खूप जास्त वेळ वेटिंग करावं लागलं. मी त्यांना एवढं म्हणत होते नसतं तर बरं झालं असतं, घरी करून खाऊन झालं असतं, एवढा वेळ थांबावं लागलं. पण आजचा दिवस आमच्यासाठी स्पेशल होता, तो स्पेशल व्हायलाच पाहिजे ना. आणि मी जवळपास 5-6 महिन्यानंतर बाहेर जेवायला आले होते. 5-6 महिने झाले आम्ही घराच्या बाहेर कुठे नाहीच, बाहेरचं काही खाल्लेलं पण नाही आहे. आता तब्येत पण व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे, म्हणून म्हटलं होतं बाहेर जाऊन जेवण करावं, तर हे असं झालं. तुमच्यासोबत झालं का कधी असं सांगा बरं. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला असेच माझे व्हिडिओ बघायचे असतील तर मला नक्की मेसेज करा आणि व्हिडिओ कोणकोणत्या म्हणजे टॉपिकवरती बनवत जाऊ हे पण मला नक्की सांगा. माझे डेली लाईफस्टाईल तुम्हाला बघायला आवडेल का हे मला कमेंटमध्ये सांगा. फायनली आमची ऑर्डर आलेली आहे चिकन तंदूरची. एवढं छान आहे खरंच, एवढं वेटिंग केल्यानंतर जे जेवण आलं ते खूप सुंदर, खूप छान होतं, इतकं चविष्ट होतं, अप्रतिम होतं. आणि हे बघा रसिले रसिले एकदम चिकन तंदूर आहे. आता मी टेस्ट करून बघते. एकदम गरम असल्यामुळे ते जास्त खाता येत नव्हतं, पोळत होतं. तर मला तर खूप खूप म्हणजे खूप आवडलं होतं आणि माझ्या मिस्टरांना पण खूप म्हणजे खूप आवडलं होतं ते.
पावसामुळे आमचं सगळं प्लॅनिंग हे झालेलं आहे का. इथं पण 2-2.5 तास आमचं वेटिंगला गेला आणि नंतर केक वगैरे आमचं ठरलं होतं की जेवण वगैरे करायचं, जाताना घरी आपण केक घेऊन जायचं असं ठरलं होतं. पण आमचं ते सगळं प्लॅनिंग फ्लॉप झालेलं आहे. ह्यावेळेस आम्ही केक कटिंग नाही ना काहीच नाही केलेलं. बघू आता उद्या वगैरे करेल आम्ही असं ठरवलं. मग आता जेवण करून आम्ही निघणार. तर फायनली आमचं जेवण पण आलं. त्यामध्ये आमचं हे पण झालं, आम्ही मागवलं होतं चिकन मालवणी मागवलं होतं काळा मसाल्यातलं, तर ते काळा मसाल्यातलं संपलं, आम्हाला प्लेनच मसाल्यामध्ये खावं लागलं. आज एवढी खूप म्हणजे खूप गर्दी होती तिथं. फायनली आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही घराकडे निघतोय, पण बाहेर एवढा पाऊस चालू आहे, थंडी वाजायला लागली होती, एवढं वारा सुटला होता. माझी बडबड बडबड चालू असते कंटिन्यू, माझं तोंड बंदच नाही आहे, मी काही ना काही ते बोलतेच आहे. तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणखीन व्हिडिओ कसे कसे घेऊन येत जाऊ मी तुमच्यापुढे. शेवटी आम्ही घरी आलो फायनली आता. तर ही आमची सीनूला आता त्या तिच्या ह्याच्यातून बाहेर काढलं, तिला आता दूध वगैरे ठेवून नंतर तिला आणखीन त्या जाळीखाली ठेवून द्यायचं, मग ती त्यामध्ये झोपून जाईल. आणि मी पण एवढी थकलेली होती, एवढा कंटाळा आला होता. आता म्हणलं कपडे वगैरे चेंज करावेत आणि झोपते. इथला हा ब्लॉग माझा इथं संपवते. हॅपीली.